नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गावरान पद्धतीने वांग्याची चमचमीत अशी रस्सा भाजी बनवतोय, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी मोजून चार वांगी घेतली आहे आणि या वांग्याचं थोडंसं देठ कट करून त्यानंतर एका वांग्याचे असे चार भाग मी कट करून घेतले आहे आणि वांगी काळी पडू नये त्यामुळे आपल्याला ही वांगी या पाण्यामध्येच अशी थोड्या वेळासाठी ठेवायची आहे. त्यानंतर भाजीचं वाटण बनवण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवर तवा ठेवला आहे. तव्यावरती सुरुवातीला तीन चमचे खिसलेले खोबरे टाकून घ्यायचे आणि तेल न टाकता हे खोबरे आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरे छान लालसर रंगाचे भाजून झाल्यानंतर खोबरे आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर तव्यावरती दोन चमचे तीळ आणि दोन चमचे कराळं टाकून घ्यायचे. तीळ आणि खोबरेसुद्धा आपल्याला मंद आचेवर दोन ते तीन मिनिट छान भाजून घ्यायचे. भाजून झाल्यानंतर तीळ आणि कराळेसुद्धा प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर तव्यावर आपल्याला सहा ते सात लाल मिरच्या टाकायच्या. लाल मिरच्या भाजण्यासाठी या ठिकाणी थोडंसं तेल टाकायचं आणि या तेलामध्ये मिरच्यासुद्धा छान भाजून घ्यायच्या. भाजल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. त्यानंतर तव्यावर जे थोडंसं तेल शिल्लक राहिलेलं आहे या तव्यावरती आपल्याला दोन चमचे दगडफूल टाकून घ्यायचं आणि दगडफूलसुद्धा आपल्याला मिनिटभर या तव्यावरती छान भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर दगडफूलसुद्धा आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा उभ्या आकारामध्ये कट करून घेतला आहे. आता कांदा भाजण्यासाठी सुद्धा आपल्याला कांद्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि तेलामध्ये हा कांदा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता कांदासुद्धा छान लालसर भाजून झाला. आता भाजलेला कांदासुद्धा आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर भाजलेले सगळे मसाले आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तर या ठिकाणी मसाले मी थंड करून घेतले. तर भाजलेला कांदा सोडून बाकीचे सगळे मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि पाणी न टाकता ग्राइंड करून घ्यायचे. तर या ठिकाणी मी ग्राइंड करून घेतले. बघू शकता आपले मसाले छान जाडसर ग्राइंड करून झाले आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला भाजलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि या कांद्यासोबतच आपल्याला या मसाल्यामध्ये बारा ते पंधरा लसूण पाकळ्या टाकायच्या. त्यानंतर एक हिरवी मिरची आणि थोडासा कोथिंबीर कोवळ्या काड्यासोबत या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला हा मसाला पाणी न टाकता ग्राइंड करायचा आणि त्यानंतर पाणी टाकून मसाल्याचं स्मूथ वाटण ग्राइंड करून घ्यायचे. तर बघू शकता एकदम स्मूथ असं आपलं मसाल्याचं वाटण ग्राइंड करून झालं आहे. आता हे वाटण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये सहा चमचे तेल टाकून घेतलं.
त्यानंतर आता या तेलामध्ये ग्राइंड केलेलं सर्व मसाल्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मसाल्याचं वाटण तेलामध्ये मिक्स करायचं आणि हाय टू लो फ्लेमवर आपल्याला अगदी हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे मी मसाला अगदी तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतून घेतला आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद आणि भाजीच्या आकाराने म्हणजेच एक चमचाभर या मसाल्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे. हळद आणि मीठ या मसाल्यामध्ये एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचे आणि मिक्सरच्या भांड्याला लागलेला मसाला पाण्यासोबत आपल्याला या कढईतल्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे. टाकलेलं पाणी या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर मीडियम आचेवर आपल्याला या कढईवरती एका मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचे. एका मिनिटानंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचे. बघू शकता मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. आता हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर या मसाल्यामध्ये आपण जी वांगी कट करून ठेवली होती ती टाकून घ्यायची आणि या वांग्याच्या वरती असा भरपूर आपला फ्राय झालेला मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आणि मिडियम आचेवरच आपल्याला या कढईवरती दोन मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचे. दोन मिनिटानंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि परत आपल्याला हा मसाला आणि वांगी छान मिक्स करून घ्यायची. मिक्स झाल्यानंतर परत कढईवरती दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचे. दोन मिनिटांनी कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि बघू शकता या ठिकाणी मसाल्यामध्ये आपली वांगी आता छान फ्राय झाली आणि आपल्या मसाल्याचा जो फ्लेवर आहे तो आता वांग्यांना छान लागलेला आहे. तर आता ग्रेव्हीसाठी आपल्याला या भाजीमध्ये पाणी टाकायचे. तर सुरुवातीला इथे मी एक ग्लास इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि तुम्हाला या भाजीची ग्रेव्ही जेवढी घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही या भाजीच्या ग्रेव्हीमध्ये पाणी टाकू शकता. इथे थोडीशी ग्रेव्ही मला घट्ट वाटत आहे त्यामुळे मी थोडंसं अजून पाणी टाकून घेते. त्यानंतर भाजी परत एकदा मिक्स करायची. मिक्स केल्यानंतर आपल्याला या कढईवरती झाकण ठेवायचं आणि ही भाजी फक्त दोन मिनटं उकळून घ्यायची आहे. दोन मिनिटांनी कढईवरचं झाकण काढायचे आणि बघू शकता मस्त भाजीच्या वरती तर्री आली आहे. वांग्याची भाजी छान मिक्स करायची आणि या भाजीमधील वांग शिजलेलं आहे की नाही बघायचे. तर बघू शकता एकदम मस्त असं वांगीसुद्धा छान सॉफ्ट झाली आहे आणि भाजीची ग्रेव्ही तुम्ही बघू शकता एकदम मस्त आपली या ठिकाणी भाजीची ग्रेव्ही तयार झाली आहे. तर आता या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि या भाजीमध्ये कट केलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी चमचमीत अशी गावरान पद्धतीची आपली वांग्याची रस्सा भाजी तयार झाली आहे.
तर तयार झालेली चमचमीत गावरान पद्धतीची वांग्याची रस्सा भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. या भाजीमध्ये आपण धने किंवा कुठल्याही प्रकारचे खडे मसाले वापरलेले नाही, तरीसुद्धा ही भाजी खायला खूप चविष्ट लागते. मस्त ही भाजी पोळीसोबत किंवा भाकरीसोबत चुरून खायची खूप छान लागते. तर माझ्या पद्धतीने अशी चमचमीत गावरान पद्धतीची वांग्याची भाजी नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.